खेळ खेळणार. मी तुम्हाला एक शब्द देईल आणि त्या शब्दांवरून, त्या एका शब्दावरून तुम्हाला काय करायचं आहे, शब्दांचा डोंगर तयार करायचा आहे. बरोबर? मग तो डोंगर म्हणजे कसा असतो? डोंगर असा असतो ना चढता. तर बघा, मी तुम्हाला एक नमुना दाखवते, त्या नमुन्याप्रमाणे तुम्ही तो शब्दांचा डोंगर तयार करायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला जर शब्द दिला शाळा, तर सुरुवातीला शाळा लिहायचं आणि पुढचे वाक्य तुम्ही तुमच्या मनाने तयार करायचे. एका शब्दावरून तुम्हाला जास्तीत जास्त जितके वाक्य बनवता येतील तितके वाक्य तुम्ही बनवायचे. बघा, मी काय तयार केलंय, शाळा, माझी शाळा, ही माझी शाळा, ही माझी शाळा आहे आणि ही माझी शाळा सुंदर आहे. या प्रकारचे तुमच्या मनाने तुम्हाला जितके वाक्य जमतील तितके वाक्य या पद्धतीने, म्हणजे हा काय झाला आपला डोंगर तयार झाला की नाही, असा डोंगर तुम्हाला तयार करायचा आहे. ओके, मग तुम्हाला मी पुढचा शब्द देत आहे, लिहा फुल. फुल या शब्दावरून तुम्हाला त्या शब्दाचा डोंगर बनवायचा आहे. पटकन, फक्त एक मिनिट वेळ आहे त्याच्यासाठी, जास्त वेळ दिला जात नाही, त्यालाच गेम म्हणतात, एका मिनिटात तयार करणे. वेळ चालू झाली आहे. घर या शब्दापासून डोंगर तयार करायचा आहे घरचा. पटकन.
चला, पुढचा शब्द आहे सायकल. आवडला खेळ? कसा वाटला? छान.
शब्दडोंगर मला शब्द खूप शिकायला भेटलं. मा माझ्या शब्दात सारे शब्द आले. मी जा जास्तीत जास्त प्रयत्न केला. माझी शब्दसंपत्ती वाढ झाली. थांबू.
छान. बोल, तुझा अनुभव काय आला?
या खेळात मला एका शब्दाचे अनेक शब्द कसे तयार करायचे हे समजले. माझ्या बुद्धीला चालना मिळाली व माझी शब्दसंपत्ती वाढली.
बोल, तुझा काय अनुभव आला?
मला आज समजले की आपण एका शब्दावरून खूपच शब्द बनवू शकतो. माझ्या शब्दसंपत्तीत आज वाढ वा आज वाढ झाली. मी एका शब्दापासून किती शब्द, किती वाक्य बनवू शकते हे मला आज आज माहीत झाले आणि या खेळात मला खूप मजा आली.
छान.